मित्रांनो, जर तुम्ही व्यवसायाच्या शोधात असाल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बघा, वेदांकुर फ्रेश चहा पावडर ही एक वेदांकुर फ्रेश डिव्हिजनमध्ये एक नवीन प्रोडक्ट्स आहे. या प्रोडक्टचा व्यवसाय करून महिलाला फॉर्टी एट थाउजंड म्हणजे अठ्ठेचाळीस हजार रुपये कमवण्याची संधी आहे. आता त्यासाठी करावं काय लागणार आहे, तर फक्त दररोज ट्वेंटी के जी चहा पावडर सेल करण्यासाठी प्लॅनिंग करावं लागणार आहे. त्यासाठी ट्रेनिंग वेदांकूरची टीम तुम्हाला देणार आहे. त्यासाठी लागणारं प्रमोशनल मटेरियल वेदांकूर तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. शिवाय ही चहा powder hundred gram, two fifty gram, अगदी एक किलो, पाच किलो अशा वेगवेगळ्या पॅकेजिंगमध्ये उपलब्ध आहे. स्टँडर्ड पॅकिंग आहे, क्वालिटी अतिशय उत्तम आहे. आसाम आणि दार्जिलिंगचा असा मिक्स ब्लेंड आहे. अतिशय उच्च दर्जाचा चहा पावडर आहे, ज्यामुळे लोक डेफिनेटली तुमचे तुमचा प्रोडक्ट लोकांना आवडेल आणि पसंतीस उतरून लवकरात लवकर तो सेट होईल. त्यासाठी ट्रेनिंग आणि बाकीचे प्रोडक्टची इन्फॉर्मेशन हे सगळं मीटिंगमध्ये दिलं जाईल किंवा तुम्हाला प्रत्यक्ष भेटून किंवा झूम ट्रेनिंगमध्ये दिलं जाईल. आणि यासाठी तुम्हाला जो सेल्स प्लॅन बनवावा लागणार त्यासाठी वेदांकूर टीम टीम तुमच्यासोबत असणार आहे. आणि बरं, वेदांकूर फक्त चहा पावडर नाही, वेदांकूर साबणामध्ये अ, अतिशय चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंग करतं, टूथपेस्ट आहे, शॅम्पू आहे, असे बरेचसे डेली नीडचे प्रोडक्ट्स वेदांकूर मॅन्युफॅक्चरिंग करतं. तर अ, यासाठी याच्या अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि अधिक माहिती घ्या. Thank you.